पुंडलिका वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक अकरा, ओवी क्रमांक पाचशे बेचाळीस. या कौरवांच्या घरा शिष्टाय धाडीलासी दातारा, एसी वनिजेसाठी जागेश्वरा विकलासी आम्ही. तू योगियांचे समाधी सुख कसा जाणीची ना मी मूर्ख, उपरोधू मी सन्मुख तुझसी करू. यच्चावहासार्थमसत्कृतोऽसि विहारशय्या सनभोजनेषु एकोत्थवापच्युतत्मक्षं तत्क्षामये त्वमहाप्रमेयं. तू या विश्वाचे अनादी आदी बसी जे सभासदी तेथे सोयरीकीच्या संबंधी रळी बोलो. विपाये रावळा येवो तरी तुझिनी अंगे मानू पावो, न मानसी तरी जावो रुसोनी सदगे. पाया लागोनी बुजावणे तुझ्या ठाई शारंग पाणी, पाहियेशी करणे बहु केली आम्ही. सहजपणाच्या वाटा तुझ पुढे बैसे उफराटा, हा पाडू काय वकुंडा परी चुकलो आम्ही. देवेसी कोलकाठी धरू आकडा झोंबी लोंबी करू, सारी खेळता विष करू निकरेही भांडो. चांगते उरावरी मागो देवासी की बुद्धी सांगो, देवीची म्हणे काय लागो तुझे आम्ही. ऐसा अपराधू आहे जो त्रिभुवनी न समाये, जी नेनताची की पाये शिवतिले तुझे. देव बोनयाच्या अवसरे लोभे किराटवन करे, परी माझा निसुगो गर्व अवधारे जे फुगवणची बैसे. देवाच्या भोगा यतनी खेळता शंकना म्हणे, जी रिगोनिया शयने सरिसा बहुडे. कृष्णा म्हणून हाकारीजे यादवपणे तू ते लेखीजे, आपली आन घालीजे जाता तुझ. मजे कासने बैसने का तुझा बोलून मानणे, हे ओतटीचे दाटपणे बहुत घडले. म्हणून काय काय आता निवेदिले अनंता, मी राशी आहे समस्ता अपराधांची. या लगे पुढा अथवा पाठी जे राहटलो भव्य ओखटी, ते मायेच्या परिपोटी समावी प्रभो. जी कोणी एके वेळे सरिता घेऊन येती खडुळे, ते समाविजते सिंधू जळे अनुपायो नाही. तशी प्रीतिका प्रमादे देवेसी मज विरुद्धे बोलविले ते मुकुंदे उपसावीजी. आणि देवाची क्षमत्वे क्षमा आधारू झाली आहे या भूतग्रामा, म्हणून जी पुरुषोत्तमा विनू ते थोडे. तरी आता प्रमेया मज शरणागता आपुलिया, क्षमा किजोजी या अपराधांसी.
पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यस्य गुरुर्गरीयान् न त्वत्समोऽस्त्यधिकुतन्यो लोकत्रयेऽप्यप्रतिमप्रभाव. जे जाणितले म्या साचे महिमानाता देवाचे जे देव होय चराचराचे जन्मस्थान हरिहरादी समस्ता देवा तू परमदेवता वेदांते पडविता आदिगुरु तू गंभीर तू श्रीरामा नानाभूतैकसमा सकळ गुणी अप्रतिमा अद्वितीया तुसी नाही सरिसे हे प्रतिपादनची कायसे तुआ जालुनी आकाशे सामाविले जग तया तुझेनी पाडे दुजे ऐसे बोलताची लाजिजे ते अधिकाची किजे गोटी केवी. म्हणून त्रिभुवनी तू एकू तू सारिका ना अधिकू तुझा महिमा लौकिकू नेनिजे वाणू. तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायं प्रसादे त्वमामहमिषमिडं पितेव पुत्र सखेव सख्युः प्रिय प्रियार्हसि देव सोडुं. ऐसे अर्जुनी म्हणितले मग पुढे दंडवत घातले ते सात्विकाचे आले भरती तया. मग म्हणसे प्रसिद्ध प्रसिद्ध वाचा होतसे सद्गद काढीजे अपराध समुद्रोनी माते तुझ विश्व समुदाते कही स्वैरेपणे न मनुची पाहे तुझ ईश्वराच्या ठाई ईश्वर केले तू वर्णनीय परिलोभे माते वर्णिसी पासभे तरी मिया मलगीजे क्षोभे अधिकाधिक. आता ऐसे अपराधा मर्यादा नाही मुकुंदा म्हणून रक्ष रक्ष प्रमादा पासोनिया. जी हेची विनवया लागी कशी योग्यता माझे अंगी परी अपत्ये जैसे सलगी बापेसी बोले. पुत्राचे अपराध जरी झाले अगाध तरी पिता आहे निर्बंध तसे साही जोजी. सख्यांचे उद्धत सखा साहे निवांत तसे तुवा समस्त साही जोजी. प्रियाच्या ठाई सन्मान प्रिय न पाहे सर्वथा जाण ते उच्छिष्ट काढिले आपण ते क्षमा कीजो जी. नातरे प्राणांचे सोयरे भेटे मग जे भुतले जिये संकटे ते निवेदिता न वाटे संकोच आहे. का अवखिते अंगे जीवे आपण पे निदले जिया मनोभावे ते आकांतो मिनलिया न राहावे हृदय जेवे. तया परी जी मिया हे विनविले तू मते गोसाविया आणि काय एक म्हणावया कारणासे. अद्रष्टपूर्व हृषितोऽस्मि दृष्ट्वा भयेन च प्रवितितं मनो मे तदेव मे दर्शं देवरूपं प्रसीद देव जगन्निवास. तरी देवीसी सलगी केली जी स्वरूपाची आळी घेतली ते मायबापे पुरविले स्नेहाळाचिनी. सुरतरूंची झाडे अंगणी लावावी कोडे देयावे कामधेनूचे पाडे खेळावया म्या नक्षत्रे डाव पाडावा सिंदूर चेंडू वा लागी आणावा हा चेंडू सिद्धी नेला आघवा माऊले तुवा. जे अमृत लेशा लागी सायास त्याचा पाऊस केला चारी मास प्रति वाहून चासे चास चिंतामणी पेरिले. ऐसा कृत्य कृत्य केला स्वामी भवेला पाळला तुम्ही. दाविले जे हरब्रह्मी नायकी जे कानी मा देखावया केवती गोठी जयाची उपनिषदा नाही भेटी. ते जिव्हारीची गाठी मजलागी सोडिली जी कल्पादी लागुने आजीची गडी धरुणे माझे जेतुली होवणे गेले जन्मे. त्या आगवियांची अंतू घर डोळे घेऊन असे पाहतो परी हे देखील एक लिमातो आतोडी चिना. बुद्धीचे जाणणे काही न वजेची याच्याची अंगणे हे साधयंत करणे करवेचिना. ते डोळ्या देखी होवावी ही गोष्टी काही सया करावी किंबहुना पुरे दष्टना श्रत्तो. ते हे विश्वरूप आपले तुम्ही मज डोळा दाविले तरी माझे मन झाले द्रष्ट देवा. परी आता ऐसी चाड जीवी जे तुझसी गोटी करावी जवळखे भोगावे अलिंगावासी. ते याची रूपी करू म्हणिजे तरी कोणी एके मुकेशी चावळीजे आणि कवना खेव देजे तुझ लेख नाही. म्हणून वारी सवे धावणे न ठके गगना खेव देणे जळ केली खेळणे समुद्र केवते. या लागी देवा येथे भय उपजते जीवा म्हणून ये तुला लळा पाळावा जे पुरे हे आता. पैचराचर विनोदे पाहिजे मग तेने सुखे घरी राहिजे तसे चतुर्भुज रूप तुझे तू विसावा आम्हा. आम्ही योगजात अभ्यासावे तेने याचे अनुभवा यावे शास्त्राने ते आलो डावे परिसिद्धांत तो हाचे. आम्ही यजनी जती सकळे परी ते फळावी येण्याची फळे तरी ते होतो सकळे याची लागे. आणि काही जे जे दान पुण्य आम्ही कीजे त्या फळी फळ तुझे चतुर्भुज रूप. याची त्यांची जीवा आवडे म्हणून त्याची देखावया लवड सवडे वरतसे ते सांकडे फेडजे वेगे. अगा जीवीचे जाणतेया सकळ विश्व विश्ववितिया प्रसन्न होई पूजितया देवांची या देवा. किरीटिनं गदिनं चक्रहस्त मिच्छामि त्वां द्रष्टुमहं तथैव तनेव रूपेण चतुर्भुजेन सहस्रबाहो भव विश्वमूर्ते. कसे निरुत्पला ते रावित आकाशाय रंगो लावित तेजाचे ओज दावित इंद्रनीळा. पुंडलिका वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक अकरा ओवी क्रमांक पाचशे बेचाळीस ते ओवी क्रमांक सहाशे पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.